Student Federation of India Junnar तालुका समितीचं आम्ही महाराष्ट्र राज्य कमिटीच्या वतीनं आणि पुणे जिल्हा समितीच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं क्रांतिकारी अभिनंदन करतो. आज इथं जे काय 50-60 विद्यार्थी जे जमलेत त्यांची प्रमुख आणि मुख्य मागणी आहे का बाबा, ज्या वसतिगृहाला 2019 साली प्रशासकीय मान्यता मिळाली त्या वसतिगृहाला फक्त 10 फुटाचा जो काय रस्ता आहे तो रस्ता खुला करून देण्यात यावा. याच्यासाठी जे काय आपल्या तालुक्याचे प्रथम नागरिक आपण समजतो त्यांना वारंवार निवेदन सुद्धा दिली, त्यांना विनंती केली, साहेब या वसतिगृहाकडे राहिला, त्या वसतिगृहामध्ये राहिला साधारणपणे 300 मुली आणि 300 मुलं आहेत, त्यांच्या आज सुरक्षिततेचा प्रश्न आहे, त्यांना येण्या जाण्यासाठी रस्त्याची गरज आहे, तर ती रस्त्याची अडचण फक्त तुम्ही सोडवा. वर्ष झालं, सप्टेंबर महिन्यामध्ये प्रकल्प कार्यालयावरती आंदोलन केलं आणि त्या प्रकल्प कार्यालयाच्या आंदोलनाला इथले प्रमुख अधिकारी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 8 दिवसामध्ये रस्ता खुला करून देऊ. 365 दिवस उलटून गेले तरी अजून त्या रस्त्याकडे जाणारा साधा रस्ता सुद्धा खुला करून देण्यात आलेला नाही. विद्यार्थ्यांची मागणी काय? आम्ही जर शिक्षण घेतो, आम्ही जर कॉलेजला जातो, आम्ही जर ITI ला जातो, आम्ही जर कुळांच्या जे काय टेक्निकल कॉलेज आहे तिकडे आम्ही जातो. आमचा कॉलेज काही काही कॉलेज 7 वाजता भरतात, काही काही कॉलेज 11 वाजता भरतात, काही काही लेक्चर उशिरा असतात. त्याच्यामुळं आम्हाला रस्त्याची गरज आहे आणि ती रस्त्याची गरज फक्त सोडवावी. आम्ही 3 तारखेला मागच्या महिन्यामध्ये 3 तारखेला इथं तहसीलदारांना निवेदन द्यायला आलो. तहसीलदार म्हणले का आम्ही ज्या ज्या शेतकरी आहेत त्यांच्या आम्ही मिटिंग घेतले आणि आम्ही त्याच्यावरती तोडगा काढलाय आणि 8 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला रस्ता खुला करून देतोय. महिना झाला महिना, एक सुद्धा प्रशासकीय अधिकारी तिकडे फिरकलेला नाही. काल चर्चेला आलो, काल म्हणले का आम्ही तसा प्रशासकीय आदेश काढलाय आणि आम्ही रस्ता खुला खुला करून देतोय. तहसीलदारांना आता विनंती करायला आलोय आज, त्यांनी लक्षात घ्यावं, SFI भगतसिंगांच्या विचाराने चालणारी संघटना आहे, SFI Birsa मुंडांच्या विचाराने चालणारी संघटना आहे, SFI शहीद राजगुरूंच्या विचाराने चालणारी संघटना आहे. ज्या वेळेस आमच्या झेंड्याला जे काय आहे काठी पण आहे खाली झेंड्याला काठी आणि व्हाईट कलरचा आणि लाल लाल कलरचा झेंडा आहे. आमचं क्रांतिकारक विचाराने चालणारी संघटना आहे. आम्ही वर्ष झाला 2-2 वर्षाला विनंती करतोय की रस्ता खुला करून देण्यात यावा.
आज तहसीलदारांना विनंती करतो का जर पुढच्या 8 दिवसामध्ये जर तुम्ही रस्ता खुला खुला करून दिला नाही आणि आज तसा लेखी जर संघटनेला दिला नाही तर पुढच्या 8 दिवसांनी अख्खा कार्यालय पॅक करू आणि तुम्हाला गुडघे गुडघे टेकायला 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 भाग पाडू तुम्हाला. आणि जे काय रस्त्याचा प्रश्न आहे तो रस्त्याचा प्रश्न आम्ही 100% सोडू. दुसरी गोष्ट काय आहे का बाबा, फक्त विद्यार्थी एवढीच विनंती करतात सातत्यपूर्ण का बाबा तिथं जो काय संरक्षणाचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे, विद्यार्थी उशिरा येतात, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या बॅचेस मध्ये कॉलेजला जावं लागतं. त्याच्यामुळे आम्ही विनंती करतो तहसीलदारांना का त्यांनी इथं यावं, ते काय त्यांचा प्रशासकीय आदेश असेल तो इथं सांगावा आणि तशी मांडणी त्यांनी करावी, अशी मी पोलीस प्रशासनाला पण विनंती करतो का जे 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 कोणते प्रशासकीय अधिकारी असतील तर त्यांना सांगावं. थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, अभ्यास संघर्ष जिंदाबाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.